भाजप 68, JDU 63, इतर 7, 138 72, 215 ठिकाणचे कल समोर येताना 138 आणि 72 अशी सध्याची स्थिती. RJD क्रमांक 1चा पक्ष, मात्र NDA बहुमताच्या पेक्षा आणखी पुढे जाताना दिसतंय. RJD 66, Congress 4, इतर 2 अशी सध्याची स्थिती. त्यामुळे NDA ही स्पष्ट बहुमताच्या दिशेने किंबहुना स्पष्ट बहुमताचा आकडा पार करून पुढे गेलेली आहे. तर महागठबंधनमध्ये tejaswi yadav यांचा जो पक्ष आहे RJD, त्यालाच फक्त जो आहे ते आकडेवारी समाधानकारक गाठता आलेली दिसते. Congress मात्र सिंगल डिजिटमध्येच आहे अजून 4 आणि इतर 2 अशी सध्याची स्थिती. त्यामुळे टोटल इफेक्ट, एकूण जर आपण इफेक्ट बघायचा झाला तर महागठबंधन खूप मागे राहिलंय, कारण त्यांचे सहकारी पक्ष tejaswi yadav यांचे फार चांगला परफॉर्मन्स देऊ शकले नाहीत. तर इकडे आपण विचार केला NDA मध्ये तर भाजप आणि nitish कुमारांचा पक्ष JDU हे दोघंही समसमान परफॉर्म करताना दिसत आहेत. 60+ जागा दोन्ही ठिकाणी आघाडीवर, त्यामुळे दुप्पट जो फरक आहे तो आपल्याला याच कारणामुळे बघायला मिळतोय, कारण भाजप आणि nitish कुमारांचा पक्ष हा हे दोन्ही पक्ष जे आहेत ते उत्तम कामगिरी करताना दिसत आहेत. NDAने बहुमताचा आकडा आधीच पार केलेला आहे. 215चे कल सध्या समोर येत आहेत. 243 पैकी 68 63 अशी सध्याची स्थिती, 72 138, त्यामुळे दुप्पट फरक जवळपास आपल्याला बघायला मिळतोय. NDA 138, महागठबंधन 72. कलांनुसार भाजप नंबर 1, मात्र आघाडी विचार केली तर NDA कुठेतरी पुढे जाताना दिसते आणि बहुमताचा आकडा ऑलरेडी त्यांनी पार केलाय.
NDAला जवळपास बहुमत मिळतंय, कलांच्या आकड्यांनुसार हे स्पष्ट होत आहे. पण चुरस कशामध्ये लागलेली आहे, तर क्रमांक 1चा पक्ष नेमका कोणता असेल याची चुरस आपल्याला पाहायला मिळते. आणि ही लढाई खूपच अटीतटीची आहे, रंजक वळणावरती आहे, कारण भाजप 68, JDU 63 आणि RJD 66. त्यामुळे क्रमांक 1चा पक्ष बिहारमध्ये नेमका कोण बनणार याची सुद्धा उत्सुकता असेल. आत्ताचे कल जर का आपण पाहिले तर अर्थातच NDAनं तो जो मॅजिक फिगरचा आकडा आहे तो ओलांडलेला आहे. 122चा आकडा आहे आणि NDAनं आत्तापर्यंत तो आकडा ओलांडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पण बिहारमध्ये SIR नंतरची ही पहिली निवडणूक असल्यामुळे आणि त्याचबरोबर आणखी महत्त्वाचे म्हणजे महिला वर्गाचा जो फॅक्टर आहे तो सुद्धा बिहारमध्ये महत्त्वाचा ठरत असल्यामुळे बिहारची ही सगळी निवडणूक कोणत्या वळणावरती जाऊन थांबते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. आतापर्यंतचे जे कल हाती आलेले आहेत त्या कलानुसार 215 जागांचे कल हाती आलेले आहेत. 138 जागांवरती NDAनं आघाडी घेतली आहे. महागठबंधनची आघाडी 72 जागांवरची आहे, पण त्यातल्या 66 जागा या RJDच्या आहेत, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. NDA 138, महागठबंधन 72 अशी सध्याची बिहारची स्थिती आहे, बिहारचं चित्र आहे. आणि कलांचा विचार करता भाजप पुन्हा एकदा क्रमांक 1चा पक्ष म्हणून बिहारमध्ये पुढे असल्याचं चित्र आहे.
बिहारची ही निवडणूक दोन चेहऱ्यांची निवडणूक आहे. बिहारची ही निवडणूक दोन मुद्द्यांवरची निवडणूक आहे. एकीकडे आहे nitish kumar यांचा अनुभवी चेहरा, तर दुसरीकडे आहे tejaswi yadav यांचा तरुण चेहरा. tejaswi yadav यांनी गेली काही वर्ष बिहारचे विरोधी पक्षनेते म्हणून जोरकस कामगिरी केलेली आहे, चमकदार कामगिरी केलेली आहे. आणि जेव्हा देशपातळीवरच्या विरोधकांचा विचार होतो तेव्हा सुद्धा tejaswi yadav यांचं नाव हे अग्रक्रमानं घेतलं जातं, कारण बिहारमध्ये त्यांनी विरोधी पक्षांची खिंड हे एक प्रकारे एकट्यानं लढवलेली आहे. त्यामुळे tejaswi yadav यांचा पक्ष RJD हा पक्ष या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा लढवणारा पक्ष आहे. 143 जागांवरती, म्हणजे 243 पैकी 143, 50% जागांवरती RJDनं आपले उमेदवार उभे केले आहेत. त्यापैकी 66 जागांवरती RJDचे उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे NDAचा विचार करता भाजप आणि JDU दोघांनी सुद्धा समसमान जागा लढवल्यात. त्यातलं चित्र कसं आहे? 66 जागांवरती भाजप आघाडीवर आहे, 65 जागांवरती JDU आघाडीवर आहे, 7 जागांवरती इतर आघाडीवर आहेत, ज्याच्यामध्ये चिराग पासवान यांचा सुद्धा पक्ष आहे. तर दुसरीकडे महागठबंधनचं चित्र कसं आहे? 66 जागांवरती RJDनं आघाडी घेतली आहे, 4 जागांवरती Congress आघाडीवर आहे, 2 जागांवरती इतरांची आघाडी आहे. त्यामुळे भाजप आणि RJD हे एकाच पातळीवरती, स्वतंत्र पक्ष म्हणून एकाच पातळीवरती, इंडिव्हिज्युअल पार्टीज म्हणून एकाच पातळीवरती आकड्यांच्या बाबतीत सध्या आहेत. तर JDUनं 65 जागांवरची आघाडी आपली टिकवून ठेवलेली आहे. जनसुराज 2 जागांवरती आघाडीवर आहे, इतर 3 जागांवर आघाडीवर आहेत. NDAचा आकडा 140चा आहे, महागठबंधनचा आकडा 72चा आहे. महागठबंधन आणि NDA यांच्या आकड्यामध्ये जरी कमालीचा फरक पाहायला मिळत असला तरी स्वतंत्र पक्ष म्हणून RJDची जी कामगिरी आहे ती कामगिरी निश्चितच उल्लेखनीय कामगिरी म्हणावी लागते. तेज प्रताप यादव यांची काय स्थिती? अजूनही ते पिछाडीवरती आहेत. महुआमधनं त्यांनी निवडणूक लढवली. lalu yadav यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत आणि महुआमधनं मात्र ते पिछाडीवर असल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे राघोपूरमधनं पारंपरिक मतदारसंघातनं tejaswi yadav यांनी मात्र त्यांची आघाडी टिकवून ठेवलेली आहे. बिहारची निवडणूक भाजपसाठी विशेष महत्त्वाची निवडणूक आहे, कारण याच निवडणुकीच्या आधी भाजपनं SIR आणलं आणि SIRची अंमलबजावणी ही बिहारनंतर टप्प्याटप्प्यानं विविध राज्यांमध्ये केली जाणार आहे याची सुद्धा घोषणा झाली. या SIRला कमालीचा विरोध सुद्धा झालेला होता आणि याच SIR नंतर या पहिल्या निवडणुका, म्हणजे देशातलं कुठलं राज्य जर असेल जे SIR नंतर निवडणुकांना सामोरं गेलेलं आहे तर ते बिहारचं राज्य आहे. बिहारमध्ये इतिहासातलं सर्वाधिक मतदान नोंदवलं गेलं, 66.91% इतकं मतदान यापूर्वी कधीच बिहारमध्ये नोंदवण्यात आलेलं नव्हतं, हे मतदान झालेलं आहे. बिहारमध्ये 71% जास्त मतदान हे महिला वर्गाकडनं नोंदवलं गेलं. महिला वर्गासाठी अर्थातच खूप पॉप्युलर योजनांची घोषणा हे निवडणुकीच्या दरम्यानच्या काळात दोन्ही बाजूंकडनं करण्यात आलेली आहे. तर हा महिला वर्ग साथ कुणाला देतोय, युवा वर्ग साथ कुणाला देतो आहे आणि वाढलेलं मतदान नेमकं कुणाच्या बाजूनं झुकतंय याचवरती अर्थात बिहारची राजकीय गणितं समीकरणं अवलंबून असणार आहेत. 243 पैकी 219 जागांचे कल हाती आले आहेत, ज्यापैकी 142 जागांवरती ही NDAनं आघाडी मिळवल्याचं चित्र आहे. जे एक्झिट पोलचे आकडे होते ते सुद्धा साधारणपणे सरासरीचा विचार केला तर 140 ते 150च्या दरम्यान NDAला जागा मिळतील असे वर्तवणारे आकडे होते. महागठबंधनचा आकडा हा 72 जागांपुरता सध्या थांबलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
म्हणजे दुपटीचा फरक मगाशी जसं आपण बोलत होतो, 142 72 अशी सध्याची स्थिती. भाजप 70, JDU 65, इतर 7, तिकडे RJD 64, Congress 6, इतर 2. त्यामुळे तिकडे tejaswi yadav यांचा पक्ष जरी चांगला परफॉर्म करत असला तरी सहकारी पक्षांकडून फार साथ मिळताना दिसत नाहीये आणि त्याच्यामुळेच कुठेतरी हा फरक जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. भाजप सध्या तरी सिंगल लार्जेस्ट पार्टी, त्यामुळे वैयक्तिक कामगिरी करणारा सगळ्यात मोठा पक्ष ठरताना दिसतोय. 70 ठिकाणी भाजप आघाडीवर, RJD तिकडे 64 ठिकाणी आघाडीवर आणि nitish कुमारांचा पक्ष देखील 60 प्लस जवळपास ठिकाणी आघाडीवर आहे. 142 72, 122चा जर मॅजिक फिगर पकडला तर 20 जागा त्याच्यापेक्षा जास्त सध्या तरी NDAला बघायला मिळत आहेत. महुआमधून तेज प्रताप यादव जे मगाशी पिछाडीवर गेले होते अजूनही पिछाडीवर आहेत. पाटण्यामध्ये Congress चे शशांक शेखर आघाडीवर आहेत. त्यामुळे काही वैयक्तिक आघाड्या पिछाड्या ह्या बघायला मिळतात. मात्र जर सत्तेचा विचार केला तर सध्या तरी NDA सत्ता बनवेल असं सध्याचं चित्र जे एक्झिट पोल सांगत होते. एक्झिट पोलमध्ये जवळपास सगळ्या एक्झिट पोलमध्ये NDAला बहुमत मिळेल अशीच आकडेवारी समोर आलेली होती आणि सध्याची आकडेवारी जी कलांची आहे 225 कल समोर आले 243 पैकी आणि NDAने 150चा फिगर, NDAने 150चा फिगर गाठलाय. त्यामुळे NDAचं 1.5 शतक फलकावर लागलेलं दिसतंय. कलांच्या बाबतीत भाजप 74, JDU 69, इतर 7, तिकडे RJD 62, Congress 6. त्यामुळे कलानुसार भाजप पहिल्या नंबरवर, मात्र RJD आणि भाजप यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे. 153 70, 155 70. त्यामुळे प्रत्येक क्षणाला NDAची आकडेवारी वाढते आणि महागठबंधन मात्र 65 70 याच सुमारास घोटाळताना आपल्याला दिसतंय. आणि RJD जरी चांगला परफॉर्म करत असली तरी सहकारी पक्षांची न मिळालेली साथ, यामुळे 70च्या आसपास त्यांचा आकडा राहतोय.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.